धुळे तालुक्यातील मोरदड येथील जगदीश ठाकरे या तरुणावर धुळे चाळीसगाव राज्यमार्गावरील कन्नड घाटात गोळ्या झाडण्यात आल्या. त्यात जगदीशचा मृत्यू झाला. खुनाची घटना सव्वीस जूनला झाली. जवळपास एक महिना होत आला तरी मुख्य संशयित गोविंद शिवाजी पाटील आणि त्याचे सहकारी मोकाट फिरत आहेत. त्यामुळे हत्या झालेल्या जगदीश ठाकरे यांचे कुटुंबीय दहशतीखाली आहे. मुख्य सूत्रधार गोविंद पाटील आणि त्याचे सहकारी गजाआड होणे आवश्यक आहे. त्यासाठी या घटनेचा तपास केंद्रीय गुप्तचर यंत्रणेकडे सोपवावा, शीघ्रगती न्यायालयात खटला चालवावा, तपास यंत्रणेने सक्षम पुरावे सादर करीत गुन्हेगारांसाठी फाशीची शिक्षा मिळवावी, पीडित कुटुंबाला शासनाने पन्नास लाखाची मदत करावी अशा मागणी घेऊन मोरदड येथील आदिवासी महिला पुरुषांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर निदर्शने करीत जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. हत्या करणाऱ्यांना गजाआड केले नाही तर पुढील महिन्यात स्वातंत्र्यदिनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर आत्मदहन करेल असा इशारा अरुणा ठाकरे यांनी दिला. प्रशासनाला निवेदन देताना आदिवासी समाज संघटनेचे रंगनाथ ठाकरे, दौलत भील, लक्ष्मण पवार, शरद अहिरे, राजेंद्र वाघ, अनिल वाघ, उमेश मोरे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
लक्ष्मण भागवत पवार. मित्रांनो, दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या धुळे तालुक्यातील मोरदड गावातील जगदीश भाऊचा निर्घृणपणे हत्या करून कन्नड घाट घाटात फेकण्यात आला. त्याचा निर त्याचा निषेधार्थ आम्ही आदिवासी जन आक्रोश आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं आहे. त्या मोर्चाच्या माध्यमातून आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात देण्यात येणार आहे आणि त्या निवेदनात नमूद मित्रांनो, आम्ही गेल्या एका एक महिन्यापासून आम्ही प्रशासनाकडे शासनाकडे न्याय मागत आहेत, अद्यापही आम्हाला न्याय मिळत नाही आहे. कारण या जो जे आरोपी अटक आहेत मित्रांनो, त्यां त्यांच्या मुख्य सूत्रधार वेगळा आहे, कट रचणारा वेगळा आहे, अद्यापही अटक झालं नाही येतो. आमचा एकच मागणी आहे, त्या मुख्य सूत्रधाराला अटक करा आणि जर आमच्या मा आमच्या मागण्या जर या निवेदनामार्फत, या मोर्चाच्या निवेदनामार्फत जर पूर्ण झाले नाहीत, आम्ही पंधरा ऑगस्टला आपले पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांना तो ध्वजारोहणासाठी येतील. आम्ही त्यांच्यासाठी आम्ही पूर्ण आदिवासी बांधव त्यांच्यासमोर आत्मदहनाचा इशारा दिला आहे. धन्यवाद.